राजस्थानमध्ये घडलं आहे परंतु तिथं अशा प्रकारचे तिथल्या सरकारनं स्वतःचा बचाव करण्यासाठी स्वतःचं सरकार वाचविण्यासाठी स्वतःची चंबडी वाचवण्यासाठी असे निर्णय घेतलेले नाही आहेत असे निर्णय घेतले नाही आहेत म्हणून सरकारने याचा विचार करायला पाहिजे आणखी वेळ गेलेली नाही त्याने अत्यादेश जो कारणाचा जो मसुदा तयार केलेला आहे त्या मसुद्यावर जे सांगितलेलं आहे तो अध्यादेशच्या भानगडीत पडू नये पुढे चालू असं माझं सरकारला सांगणं आहे आणि शेवटी सरकारला ज्या पद्धतीनं हे सरकार वागायला लागलेलं ला आहे त्याच पद्धतीनं सर्व ओबीसी समाजाच्या लक्षात आलेलं आहे की आम्हाला कोण धक्के देऊ लागलेला आहे याचाही 2024 हजार याचाही विचार जरूर होईल जरूर होईल जरूर होईल